पतिव्रताला नवऱ्याच्या हातानं बाजारात नेऊन फसवते ती दारू. शिकलेल्या शहाण्याच्या थोबाडाला शिमग्यातल्या शिव्या शेणांनी शोभा आणते ती दारू. मुलाकडून बापाला, बापाकडून मुलाला ठार मारवते ती दारू. ती दारू मी प्यावी? रामलाल, रामलाल, तुला या आधी सांगितलं, आज शेवटचं सांगतो. दारूची सवय सोडण्याचा काळ हाती लागण्यापूर्वीच काय तो असतो. ज्याने पहिला एकच प्याला घेतला ना त्याला अखेरचा एकच प्याला घ्यावाच लागतो. अरे दारूबाज दारूतच मरणार हे ब्रह्मवाक्यच आहे. पण माझ्यासारख्या एखाद्याला पश्चाताप झाला ना रामलाल, तरी हा अखेरचा एकच प्याला सुटत नाही रे. पण जसं जळजळीत औषधाला ठार मारण्यासाठी त्यात पुष्कळसं पाणी ओतावं लागतं ना, तसंच हा अखेरचा एकच प्याला घेताना त्यातली दारूची जलाल आग मारण्यासाठी त्यात रसकापुरासारखं विष बरंच ओतावं लागतं.